हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर मी इथे गेलेले बँकमध्ये खातं ओपन करायचं होतं त्याच्यासाठी. आणि इथे बघा खूप बोर झालतो म्हणून आम्ही चहा प्यायला आलो. तर इथे आजी बसलेल्या होत्या, तर मी बोलले की आईला पण चहा द्या. तर चहा दिला आम्ही आईला, कारण की खूप वेगळं वाटत होतं त्या आजीबद्दल. आणि नंतर आम्ही परत बँकमध्ये आलो. तर आम्ही सकाळचे गेलेलो होतो बघा साडेबाराला तनूला शाळेत सोडलं आणि आम्ही गेलेलो, तर आम्हाला डायरेक्ट घरी यायला पाच वाजले. तर खूप उशीर झाला आणि खातं ओपन झालं, पण जे बाकीचे कामं राहिले अजून थोडेफार तर ते करून घेऊ. आणि खूप बोर वाटत होतं. आणि ही बघा खूप मोठी टाकी आहे पाण्याची. तर नवीन बांधकाम सुरू होतं, तर थोडंसं शूट केलं मी. आणि ही कालची क्लिप आहे. तर इथे आलेली मैत्रीण आणि हे आहे त्यांचे सर. तर हे खूप मागं लागलेले आहे की बिझनेस करा म्हणून. ते मागं मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेले आहे बघा मी त्या बिझनेसबद्दल. तर तेच बिझनेस आहे तो. तर त्याविषयी चालली होती थोडं बोलणं. तर थोडा वेळ थांबले ते वीस एक मिनटं आणि गेले. तर कसं आहे, सध्या जमत नाही आहे. तिचे पप्पा, तनूचे पप्पा नाही बोलत आहे आणि मला पण नाही वेळ, कारण की त्याला पण वेळ द्यावा लागतो. तर खूप दैन होती तनूला शाळेत सोडवायला आणि घ्यायला जावं लागतं, ते त्यांना तर वेळच नसतो. तर त्याच्यामुळं नाही बोलले मी. आणि तनूला शाळेत घेऊन घेऊन आल्याच्या बाद इथे मॅमने त्यांना मातीची भांडी बनवून आणायची सांगली आहेत. तर मी भांडी बनवून देत आहे. तसं तर मला फारसं काही जमत नाही भांडी, पण जी लहानपणी केले, लहानपणी खूप खेळत होतो आम्ही, तर ती पण एक आठवण आली की का लहानपणी आपण कशी भांडी करत होतो, मातीची खेळत होतो. तर मी पण आता इथे थोडीशी लहान झाली आहे तनूसारखे आणि माती मातीपासून भांडी बनवत होते. तर तिला थोडेफार भांडी बनवून दिली मी आणि बाकीची उद्या बनवू बोलले, कारण की संध्याकाळचे वाजले होते साडेपाच आणि स्वयंपाक बनवायचे होते, स्वयंपाक बनवायचा होता. तर बँकमधून आल्याच्या बाद त्या दिवशी त्या आजीला मी बघितलं तर मला ना खूप म्हणजे ती आजी माझ्या डोक्यातून गेलीच नाही एक दोन दिवस. खूप वेगळं वाटत होतं आणि त्या आजीबद्दल खूप दया येत होती, कारण की इतकं म्हणजे उघड्यावरती राहायचं आणि अंगावरती काय नाही. विचार येत होता की ते आ आई कशी राहत असेल उघड्यावरती, अंगावरती नाही काय नाही. आता पावसाचे दिवस आहे, पाऊस थंडी म्हाताऱ्या माणसाला तर खूप थंडी वाजती. तर वे खूप एक एक विचार येत होते आणि काय खाल्लं असेल काय नाही, कारण की माझ्याजवळ मी जर काही दिलं असतं घेऊन, पण मी काही नेलेलं नव्हतं संग होते माझ्याजवळ जे थोडेफार, तर पाच पन्नास रुपये तर पॅकेट घरीच होतं, तर फक्त चहाच देणं झा झाला त्या आईला. तर अशा म्हाताऱ्या लोकांचं खूप वाईट वाटतं. अशा म्हाताऱ्या लोकांना कोणी मदत करत नाही. जे चांगले आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना कोणी पण मदत करतं. आणि असे रोडवरचे जे नाहीतरणे आहे त्यांना नका करू तुम्ही मदत, पण जे असे म्हातारे लोक आहे त्यांना काहीच इलाज नाही, त्यांची तर मदत करू शकतो आपण. तर माझ्याकडे कोणाचा नंबर नाही काय नाही. असे लोकांची मदत पण करतात. यूट्यूबवरती मी बघितले भरपूर असे चॅनल आहे की ते जे म्हाताऱ्या लोकांची मदत करतात, त्यांच्या अंगावर नवीन कपडे, त्यांना खाया प्यायला देतात. पण माझ्याकडे नाही आहे नंबर. तुमच्याकडे जर असेल नंबर तर नक्की कॉन्टॅक्ट करा तुम्ही. आणि खरंच त्या आईबद्दल खूप म्हणजे अंगावरती काही नाही, थंडीचं शाल वगैरे काहीतरी गरमीचं पाहिजेत, कारण की आता खूप थंडीचे दिवस, पावसाळा आणि आभाळ आभाळ भरून आला, पाऊस पडला की खूप थंडी वाजते. आणि ते त्याच्यात तर ती म्हातारी आजी तर खूप त्या आजीचा चेहरा असा निरागस होता, म्हणून वाईट वाटत होतं मला. तर एक एक दिवस मला खरंच ती आजी म्हणजे डोक्यामध्येच डोक्यामधूनच जायना नव्हती, म्हणून मला व्हिडिओ टाकायला पण मूड नव्हता. तर बघू अजून गेले कधी तिकडे तर काहीतरी नेईल आईला बनवून खाण्यासाठी. फक्त ती आई ती मला तिथे दिसले पाहिजेत. तर बाकीचे खूप आजूबाजूला लोक होते, पण अशा लोकांकडं, म्हाताऱ्या लोकांकडं कोणी बघत पण नाही, काहीच नाही, फक्त आपलं आपलं सगळे बघतात. तर मी चहा पित होते, तर मला तो चहा पण ना म्हणजे पे पिऊ वाटायना. त्या आजीकडं बघितल्यावर असं वाटलं की आपण एवढा चहा पितोय आणि ह्या आजी, तर म्हणून मी म्हटलं त्यांना द्या म्हटलं चहा, कारण की थंडीची थंडी होती त्या दिवशी, आभाळ खूप भरून आलेलं होतं. तर चला, ते विचार केला की परत मला खूप वाईट वाटतं आणि खूप रडाय रडायला आल्यासारखं होतं. तर इथे झालेले आहे तनूचे भांडे बनवून, तर एवढे भांडे बनवून झालेले आहे, अजून बनवायचे आहे. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि भांडी कशी बनवली ते पण कमेंटमध्ये सांगा. चला बाय मग.